राम राम मंडळी, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी Amol Kakde तुमचं परत एकदा स्वागत करतो. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि अति गंभीर विषय. आमच्या NextGen Farming या व्हॉट्सअप ग्रुपलाही बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स येत आहे, फोटो येत आहे. कारण सध्याच्या घडीला तीस ते चाळीस चाळीस दिवसाचे प्लॉट झालेत आणि त्याच्यामध्ये डम्पिंग ऑफ फ्युजेरियम विल्ट किंवा त्याला कोणी काय मर लागलं म्हणतं वगैरे वगैरे व्हॉटेवर मे बी बरेचसे नावं आहेत. तर त्याचं कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे आणि कंट्रोल करण्यापेक्षा खरोखर फ्युजेरियम विल्ट आहे का कोणता रोग आहे हे ओळखणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा आजचा विषय मी तुम्हाला स्पेशल घेऊन आलोय. काल मी एक ऑलरेडी रील टाकली होती की फ्युजेरियम विल्ट कसा ओळखायचा, पण आज असं वाटलं की एक सविस्तर व्हिडिओ घेऊन घेऊन येणं अत्यंत खूप महत्त्वाचं आहे. कारण त्याचे कारणे, त्याचे लक्षणं, त्याच्यानंतर त्याचे उपाय काय आहे, त्याच्यानंतर त्याचे प्रिव्हेंटिव्ह काय करायला पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला आज डिस्कस करायच्या आहे. सर्वात पहिले लक्षात ठेवा की टोमॅटोमध्ये तीन प्रकारचे विल्ट येतात. मेन गोष्ट म्हणजे आयडेंटिफिकेशन आपल्याला महत्त्वाचं आहे. पहिला येतो आपला बॅक्टेरियल विल्ट. त्याचे लक्षणं फ्युजेरियम विल्ट सारखे असतात, म्हणजे बॅक्टेरियल म्हणजे जीवाणूजन्य मर येतो. दुसरा येतो बुरशीजन्य मर जो फ्युजेरियममुळे येतो, आणि तिसरा येतो नेमेटोडमुळे. आता शेतकरी लोकांचं सगळ्यात मोठं कन्फ्युजन असतं की आयडेंटिफिकेशनच महत्त्वाचं असते. ओळख जर झाली रोगाची तर पुढचा उपाय करणे महत्त्वाचं ठरतं आपल्याला, पण ओळखच झाली नाही तर आपण उपाय नाही करू शकत. तर आता ओळखायचं कसं, तर बॅक्टेरियल विल्ट ओळखण्यासाठी काय करायचं, झाड उपटून घ्यायचं, स्वच्छ धुवायचं, त्याला क्रॉस कट करायचं, त्याचं जे मूळ किंवा आपलं खाली बुड बुड आहे, आणि त्याला आपलं नितळ पाण्यामध्ये ग्लासमध्ये ते खोड किंवा ते जे कट केलेला पोर्शन आहे आपला तो ठेवायचा. त्याच्यातून जर असा चिकट द्राव पाण्यामध्ये जर सिक्रेट झाला, चिकट पदार्थ जर सिक्रेट झाला तर तो बॅक्टेरियल विल्ट आहे असं समजायचं. नंतर आपला जर फ्युजेरियम विल्ट असेल तर त्याच्यातून तो चिकट द्राव सिक्रेट होणार नाही, ते फक्त जसं तसंच राहील. बॅक्टेरियल असेल तर त्याच्यातून एक चिकट द्राव, जसं आपण डिंक टाकल्यानंतर पाण्यात टाकल्यानंतर एखादी रिॲक्शन होती, तसा चिकट द्राव जर आला असेल तरच बॅक्टेरियल विल्ट आहे, अदरवाईज तो फ्युजेरियम विल्ट आहे. साईडला मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ते प्रॅक्टिकल कसं करायचं. तर आता जर आपलं कन्फर्मेशन झालं तर, आणि तिसरा असतो आपला नेमेटोडचा विल्ट, तर तो सोपा आहे. झाड उपटल्यानंतर मुळांवर गाठी जर निघाल्या, नेमेटोडच्या मुळांवर गाठी निघतात, जर गाठी निघाल्या तर असं समजायचं की तो नेमेट नेमेटोडमुळे आलेला विल्ट आहे. आता आपण मेजर चर्चा करू फ्युजेरियम विल्टवर, कारण सध्याच्या घडीला जो आलाय तो फ्युजेरियम विल्टच आहे. फ्युजेरियम विल्ट काय करायचं, परत सेम प्रोसिजर आहे, वॉश करायचं झाड, तो कट करायचा आणि त्याचे मुळं सोलून पाहिजे. मी ऑलरेडी कालच्या रीलमध्ये तुम्हाला शो केलंय. आणि त्याच्यामध्ये जर वॉटरी सोक म्हणजे पाणी धरून ठेवून जर ते असं सडल्यावानी झालं, हाताने दाबल्यानंतर ते मूळ जर अलगद तुटलं किंवा ते दाबल्यानंतर असं त्याच्यातून पचपच पाणी निघालं आपल्या मराठी भाषेमध्ये, तर तो फ्युजेरियम विल्ट असं समजायचं. आणि फ्युजेरियम विल्टमुळे काय होतं, मुळी कट केल्यानंतर त्याचे दोन भाग केल्यानंतर त्याचे आतून भाग पिवळा निघतो, पिवळा किंवा कुजलेला आपल्या भाषेमध्ये सडलेला, तर तो फ्युजेरियम विल्ट हे कन्फर्म करायचं. आता हे झालं विषय की आयडेंटिफिकेशन कसं झालं तिन्ही याचं. बॅक्टेरियल विल्ट वॉश केल्यानंतर त्याचा पोर्शन कट करून पाण्यामध्ये टाकणे, फ्युजेरियमला कट करून त्याचा पोर्शन पाहणे. जर बॅक्टेरियल नसेल पाण्यामध्ये टाकल्यानंतर तर तो शंभर टक्के फ्युजेरियम असतो, म्हणजे ते दोन्हीची एकच टेस्ट असते. आणि नेमेटोडला सरळ सरळ गाठी असतात मुळावर, जर गाठी असेल तर नेमेटोड न झालेला विल्ट आहे. आता आपल्याला आयडेंटिफिकेशन झाले तर याचा उपाय, तर उपाय करण्या अगोदर याच्या मागच्या आपण कारण लक्षात घेऊ. मेन गोष्ट म्हणजे काय असतं की उपाय करण्या अगोदर जर प्रतिबंधात्मक गोष्टी जर आपल्याला माहित असल्या तर विल्ट आपल्याला शेतामध्ये येऊ शकत नाही कोणत्याच प्रकारचा. पहिली गोष्ट व्हेरायटी सिलेक्शनमध्ये तुम्ही प्रतिकारक्षम व्हेरायटी निवडा. दुसरी गोष्ट बीज प्रक्रिया करायला लावा, जिथूनही रोपवाटिका नर्सरीमधून तुम्ही रोप आणले त्याची बीज प्रक्रिया करा. त्याच्यानंतर रोपांची ड्रिंचिंग करा, तुम्ही लागवडी अगोदर रोपांची शेतामध्ये ड्रिंचिंग करा. त्याच्यामध्ये बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता, कीटकनाशक घेऊ शकता. ऑलरेडी मी व्हिडिओमध्ये वारंवार सांगत आलो होतो की रोपांची ड्रिंचिंग करा, लागवडी अगोदर ड्रिंचिंग करा. जर आपण प्रिव्हेंटिव्ह गोष्टी केल्या तर आपल्याकडं तीस चाळीस दिवसानंतर हे मर रोगाचं लक्षण दिसणार नाही. त्याच्यानंतर जे नेमॅटोड मुळे येणारा विल्ट आहे तो जर येऊ नये म्हणून तुम्हाला वेलम प्राईम सोडायचं शेतामध्ये. ऑलरेडी दहाव्या दिवशी वेलम प्राईम सोडून घ्यायचे, त्यामुळे तो येणार नाही. आता ठीक आहे, येण्यामागची कारण काय होतं, जर आपला बेड ओला असेल, त्याच्यामध्ये जर मॉइश्चर जास्त असेल आणि आता सध्याचं टेम्परेचर चाळीस चाळीस बेचाळीस आहे, त्याच्यानंतर तुमच्या बेडमधलं टेम्परेचर जर तीस डिग्रीच्या वर गेलं, चौतीस पस्तीस डिग्रीच्या वरती जात राहिला आणि तुमचा ओलावा जर सत्तर ऐंशी नव्वद टक्के कायम राहिला शेतामध्ये तर शंभर टक्के तुमचा फ्युजेरियम विल्ट लागणार आणि बॅक्टेरियल विल्टही लागण्याची शक्यता असते. मग सध्या जो लागलाय तो फ्युजेरियम विल्ट आहे तुमचं. त्याला दुसरं एक महत्वाचं कारणीभूत असतं आपलं हलकं मल्चिंग. तुम्ही जे कंपन्यांचे बाराशे तेराशे रुपये बंडलचं मल्चिंग टाकले, कोणी एकवीस मायक्रॉन टाकले, कोणी पंचवीस मायक्रॉन म्हटले, कोणी तीस मायक्रॉन म्हटले, पण ते शंभर टक्के चुकीचं मायक्रॉन मल्चिंग जर टाकले तर त्या मल्चिंगमुळेही हा परिणाम घडायला लागलाय. कारण फ्युजेरियम काय करतो, एक एक टेम्परेचर रेंज असते बा, कोणत्याही रोगाची येणारी जी टेम्परेचर रेंज असते, तुमच्या मातीचं तापमान जर तीस डिग्रीच्या वरती जायला लागलं आणि तुमचा ओलावा जर साठ सत्तर ऐंशी टक्केच्या वरती राहायला लागला शेतामध्ये, वारंवार तुम्ही पाणी देऊन तिथे ओलावाच राहिला, जमीन कडक झाली, तुम्ही मल्चिंग उकरून बघा, त्याच्या खाली हात घालून बघा, तो मातीचा गोळा करून बघा, ती जमीन जर कडक झाली असेल तर अशा ठिकाणी शंभर टक्के तुमचं डम्पिंग ऑफ येणार, रूट कॉईल म्हणतो आपण त्याला, रूट कॉईल होणार किंवा मर लागणार किंवा काहीतरी लागणार. या गोष्टी तुम्ही शेतामध्ये निरीक्षण करा. पाणी जास्त होत असेल तर पाण्याचं नियोजन प्रॉपर करा, एक दिवसाआड पाणी द्या किंवा दोन घंटे देणार असले तिथे दीड घंटा करा, दीडच्या ऐवजी एक घंटा करा.
पिकाची वापसा कंडिशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुमचं फ्युजेरियम थांबणार नाही. एकदा फ्युजेरियम लागल्यानंतर त्याला अवघड नियंत्रण करणं. त्यामुळं वारंवार आमच्या ग्रुपमध्ये बरेच शेतकरी तुम्हाला मार्गदर्शन करताय की तुम्ही वापसा कंडिशनमध्ये येऊ द्या. बऱ्याच शेतकऱ्यांना वापसा कंडिशनही कळत नाही शेतीची काय असते, की एक पाणी दिल्यानंतर परत झाड पाणी मागण्याची स्थिती जी असते त्याला वापसा कंडिशन म्हणतो. नाहीतर वारंवार तुम्ही पाणी ओतत चालायचं, पाणी ओतत चालायचं, त्यामुळे जमिनीचा वापसा होत नाही. जर जमिनीचा वापसा झाला नाही तर जमीन कडक होते, कॉम्पॅक्ट होतो, त्याचा गोळा बनतो. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. ह्या गोष्टी झाल्यामुळेच आपल्या शेतामध्ये फ्युजेरियम आलाय, डम्पिंग ऑफ आलाय. आता काय करू शकता तुम्ही, हलका मल्चिंग असेल तर त्याला काडी कचऱ्याने झाका, त्याच्यावर गेरू मारा, तरच हे नियंत्रण आपण करू शकतो. त्याच्यानंतर जर केमिकल कंट्रोल असलं, केमिकलचा आपण शेवटी विचार करू. त्याच्यानंतर शेतामध्ये तण असेल, तण नियंत्रण करा. तणामुळे तुमचा फ्युजेरियम वाढू शकतो, तुमचा नेमेटोड वाढू शकतो, नेमेटोडमुळे येणाराही विल्ट वाढू शकतो आणि बॅक्टेरियल विल्टही वाढू शकतो. तर आता येऊ आपण केमिकल कंट्रोलवर. प्रिव्हेंटिव्ह तर झाला विषय, तुम्हाला काय काय करायचं, बीज प्रक्रिया करायची, पाणी नियंत्रित द्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला पाणी महत्वाचं आहे, तुमचं मल्चिंग हलका असेल त्याच्यावर गेरू मारा, जमिनीचं तापमान कमी करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या बेडमधलं तापमान, टेम्परेचर मीटर भेटतं ते तुम्ही लावू शकता. काय दोन अडीचशे रुपयाला भेटतं छोटंसं, की तुमचं दिवसाचं टेम्परेचर किती, त्याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ केलाय. आमच्या शेतामध्ये मी तीन चार ठिकाणचं टेम्परेचर व्हेरिएशन चेक केलंय, पण तो आजचा विषय नाही, आजचा फ्युजेरियमचा विषय आहे. तर या गोष्टी तुम्ही सखोल काटेकोरपणे पाळा. पाण्या पाण्याचं नियोजन. आता मग आल्यानंतर करायचं काय, ते झाड उपटून नष्ट करा. जिथे तुमचं डम्पिंग ऑफ आलाय ते झाड मूळसा काढून नष्ट करून टाका, शेताच्या बाहेर काढा. आता काय होतं, तीन याचे तीन कंट्रोल तुम्हाला सांगतो. पहिली शॉर्टमध्ये आपण याचं घेऊ. नेमेटोड जर तुम्हाला दिसले असतील तर तुम्ही वेलम प्राईम सोडू शकता. जवळपास पाचशे एम एल वेलम प्राईम तुम्ही एकरी सोडायचे, तुम्हाला शंभर दिवसापर्यंत कंट्रोल देईन शंभर टक्के. पण वेलम प्राईम कॉस्टली. जर वेलम प्राईम सोडायचं नसेल तर तुम्ही इमेल इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्केवालं ते एक लिटर प्रति एकर सोडा, तीस दिवसापर्यंत तुम्हाला कंट्रोल मिळेल. नसेल तर आपलं सोपं गरिबीला एक ॲक्ट्रा थायमेथोक्झाम पंचवीस टक्केवालं, याला तुम्ही पाचशे ग्राम प्रति एकर सोडा, तीस दिवसापर्यंत तुम्हाला कंट्रोल देईल नेमेटोड पासून, पण पूर्णतः कंट्रोल मिळणार नाही. त्याच्यानंतर जर तुमचा बॅक्टेरियल विल्ट आला असेल तर बॅक्टेरियल विल्टला अजूनही मार्केटमध्ये चांगले औषधं नाही किंवा बॅक्टेरियल विल्ट शंभर टक्के कंट्रोल होऊ शकत नाही. तरीही त्याच्यामध्ये आपल्याला बॅक्टेरियल विल्टसाठी कॉपर सल्फेट हा पाचशे ग्राम प्रति एकर सोडला तर बॅक्टेरियल विल्ट पासून बऱ्यापैकी राहत देऊ शकतो. म्हणजे सोप्या भाषेमध्ये पूर्णतः कंट्रोल नाही तर आपण एक सोपा शब्द वापरू त्याला राहत, म्हणजे एक आपण काय म्हणतो त्याला की ठीक आहे थांबू शकतो बॅक्टेरियल विल्ट कॉपर सल्फेट जर सोडलं तर. त्याच्यानंतर तुम्ही काय कासुबी सोडलं किंवा स्ट्रेप्टो जरी सोडलं तरी थोडा फायदा होईल, पण शंभर टक्के बॅक्टेरियल विल्ट पूर्णतः कंट्रोल होत नाही एकदा आल्यानंतर. त्यामुळे त्याला प्रिव्हेंटिव्ह कंट्रोल करा. तुम्ही बियाण्यापासून तुमच्या शेतामध्ये पहिल्या लागवडीनंतर वेळोवेळी ड्रिंचिंग करणे, पाण्याचं नियोजन करणे हा सगळ्या उपाय आहे. त्याच्यानंतर आपला यू फ्युजेरियम विल्टर, तर फ्युजेरियम विल्टर तुम्हाला रोको किंवा बावीस टीन एक किलो प्रति चारशे लिटर पाण्यातून द्यायचे प्रति एकरी. त्याच्यानंतर तुम्ही रिडोमिल गोल्ड जर घेतलं तर पाचशे ग्राम प्रति एकरी तुम्हाला सोडायचे. त्याच्यानंतर तुम्ही कॅप्टन पंच्याहत्तर टक्के जी पावडर येते आपली त्याला चारशे लिटर पाण्यातून सोडू शकता कॅप्टनला. त्याच्यानंतर लय अति जर असेल इन्सिडन्स तर तुम्ही सल्फर जो ऐंशी ब्याऐंशी टक्केवाला सल्फर येतो आपल्याला गंधक दोन के जी प्रति एकर सोडू शकता. पण सल्फरनं हीट निर्माण होते, फ्लावरिंग फ्लावर ड्रॉपिंगचा विषय होऊ शकतो. पण जर प्रमाणाबाहेर गेलं आणि नियंत्रणच मिळू शकत नाही तर मग सल्फर शिवाय पर्याय नाही. फ्लावर ड्रॉपिंग झालं तर त्याला कंट्रोल करावं लागेल तुम्हाला, पण मग सल्फर सोडावं लागेल. हे केमिकल जे तुम्ही मला सांगितलं मी, सल्फर, रोको, Bavistin, Ridomil gold, captain, त्याच्यानंतर कॉपर सल्फेट, तर याची आलटून पालटून तुम्हाला आळवणी करायची. पॉसिबल झालं तर झाडाजवळच आळवणी करा, चाळीस चाळीस पन्नास पन्नास एम एल प्रति झाडाला तुम्ही पाणी द्या, तेव्हाच आपल्याला याच्यावर बऱ्यापैकी नियंत्रण आणू शकतो. आणि एवढं केल्यानंतरही एक काळजी घ्यायची की तुमच्या पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा. तुम्ही बेड जर पूर्णतः ओलाच ठेवला कायमस्वरूपी, त्याचा वापसा झाला नाही तर तुमचा bacterial wilt sorry fusarium wilt control होणार नाही. तर अशा प्रकारे हे तीन विल्ट आपल्या शेतामध्ये येत असतात आणि त्याचं कंट्रोल करणं नियंत्रण महत्वाचं असतं. तर मी जेवढी काळजी सांगितली तेवढी जर काळजी घेतली तर तुमचं शंभर टक्के रूट कॉईल काय, डम्पिंग काय हे थांबू शकतं. आता प्रिव्हेंटिव्हमध्ये शेवटी एक महत्वाचा विषय सांगतो, जर पॉसिबल झाला तर शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून करायला पाहिजे, ते म्हणजे जैविक नियंत्रण. जैविक नियंत्रणामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि पोचोनिया या तीन बुरशी प्रति एक एक किलो घ्या. पॉसिबल झालं तर दोन किलो घ्या, प्रति दोन किलो ट्रायकोडर्मा घ्या, सुडोमोनास घ्या, पोचोनिया घ्या. त्याच्यानंतर तुमचा एक लिटर ताक, त्याच्यानंतर पावशेर गूळ किंवा अर्धा किलो गूळ घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये ग्लुकोज भेटतं खायला डॉक्टरकडं, तर ते शंभर ग्राम ग्लुकोज यांचं एकत्र द्रावण करा. त्याला पाच ते सहा दिवस एका हवाबंद आपण जो ड्रम असतो त्याच्यामध्ये त्याला कालवा आणि हवाबंद करून त्याला पाच ते सात दिवस ठेवा. सकाळ किंवा संध्याकाळी त्याला एकदा खोला, ते द्रावण एकदा मिक्स एक जीव करून घ्यायचं चोवीस तासातून एकदा, आणि परत पाच ते सहा दिवस त्याला बंद करून ठेवायचं. आणि लागवडी अगोदर जर तुम्ही शेतामध्ये द्रावण सोडलं सहा ते सातव्या दिवसानंतर कल्चर वाढल्यानंतर, तर हे जे फ्युजरियम विल्ट आहे, तुमचे बॅक्टेरियल विल्ट आहे, नेमेटोडचा परिणाम आहे, हा शंभर टक्के कंट्रोल होण्याचा म्हणजे त्याला रिस्ट्रिक्शन, त्याला मर्यादा येण्याचा चान्स असतो. आणि अजूनही केलं नसेल तर जेव्हा तुमच्या ह्या बुरशीनाशकांच्या पाळ्या देणं होतील, ड्रिंचिंग करणं होतील, त्याच्यानंतर कल्चर अजूनही तयार करा आणि अजूनही तुम्ही शेतामध्ये हे कल्चर सोडा. पण कल्चर सोडल्यानंतर एवढी काळजी घ्यायची की आपल्याला त्याला खत जे ड्रिंचिंग करतो, फर्टिलायझर फर्टिगेशन करतो, आपल्याला ते पाच ते सहा दिवस थांबवायचे. आणि जेव्हा तुमचं कल्चर सोडलं जाईल शेतामध्ये त्याच्यानंतर बुरशीनाशकं सोडायची नाही, बॅक्टेरिसाइड आणि बुरशीनाशकं, जीवाणूजन्य काय होतं दोन्ही बॅक्टेरिया आहेत आणि बुरशी, जर आपण विष सोडलं शेतामध्ये तर मग ते ते शंभर टक्के नष्ट होतील. जेव्हा सगळ्या गोष्टी नियंत्रणामध्ये जेव्हा तुम्हाला असं वाटलं आलं तेव्हा मग हे तुम्ही आता आता सोडलं नसेल तर कल्चर शंभर टक्के सोडून घ्या. पण कधी ह्या पाच ते सहा ड्रिंचिंग झाल्यानंतर जर तुमच्या शेतामध्ये आणि ज्याच्या शेतामध्ये आलं नाही सध्या, बॅक्टेरियल दिसत नाही, नेमेटोड दिसत नाही आणि कोणत्याच गोष्टी दिसत नाही, खूप छान प्लॉट आहे, तर मग ते त्यांनी तर आता शंभर टक्के कल्चर आणा आणि कल्चर तयार करा आणि सोडा. आता तुम्ही म्हणसाल सर की टेम्परेचर वाढलंय, चाळीस बेचाळीस डिग्री ऑलरेडी झालंय, कल्चर परिणाम करेल का? तर पहिल्या थरामध्ये तर ते जीवाणू जगणार नाही, पण शंभर टक्के चार इंचाखाली जरी जमिनीमध्ये थंडावा कायम असतो आणि मुळ्या आपल्या डीप असतात तिथपर्यंत आपलं ते कल्चर जाणार आणि ते शंभर टक्के जिवंत राहणार. ठीक आहे, पहिल्या दोन इंचामध्ये जरी नाही जिवंत राहिलं तर खालच्या रूट झोनमध्ये ते कायम राहणार आणि जसं आपलं वातावरण बदलणार ते वरच्या रूट झोनमध्ये येणार. तर फ्युजेरियमवर, बॅक्टेरियल विल्टवर आणि नेमेटोडवर नैसर्गिक नियंत्रण म्हणजे बायोलॉजिकल कंट्रोल, प्रिव्हेंटिव्ह प्रतिबंधात्मक नियंत्रण आणि पाण्याचं नियोजन या सगळ्या गोष्टी जर शेतकरी मित्रांनो केल्या तर आपलं आर्थिक नुकसान होणार नाही. आणि चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर जे काही पाण्यात झाडाचा शेंडा सुकणे, पूर्ण झाड सुकून जाणे आणि नंतर आपल्याला काय करायचं कळेना, रूट कॉईल आलं, ह्या जे विचार डोक्यात येत आहे हे येणार नाहीत आणि आपलं झाड स्वस्त राहतील, आपलं टोमॅटो तंदुरुस्त राहील आणि मार्केटमध्ये आपला टोमॅटो चांगला येईल. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन करा. या गोष्टी अगोदर चर्चा झाली होती, याच्यावर अगोदरच आमच्या शेतकरी बांधवांनी आणि मी तुम्हाला इंटिमेशन दिलं होतं की या गोष्टी येणार आहेत, याच्यावर तुम्हाला चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर प्रॉब्लेम येणार आहे, त्याच्यावर नियंत्रण अगोदरच करून ठेवा. त्यामुळे ग्रुपला जॉईन करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की सर्व गोष्टी तिथं येणारं जे नुकसान आहे तुमचं हे अगोदरच तुम्हाला तिथं सांगितलं जातं, त्यामुळे तुमचं नुकसान होणार नाही. आणि जेवढ्या काही मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या ह्या व्यवस्थित करा. अजूनही शेवटी एक गोष्ट करायची राहील, आपल्याला सांगायची राहील, त्याच्यामध्ये तुम्ही त्याला सिलिकॉन बेस शेतामध्ये वापरत चला, ड्रिंचिंग करताना स्टिकर वापरत चला. सिलिकॉन जर वापरत चाललं तर मुळं जे असतात रूट झोन तो स्ट्रॉंग होत चालतो आणि रूट झोन स्ट्रॉंग झाला तर बाहेर बाहेर जे शत्रू असतात ते त्याच्यावर हल्ला करू शकत नाही. तर तुम्हाला सिलिकॉन बेसही तुम्ही वापरत चला, ड्रिंचिंगमध्ये सिलिकॉन वापरा किंवा फवारणीमधून तुम्ही सिलिकॉन घ्या, जेणेकरून काय होईल, झाडाची मुळं आपल्याला मजबूत करायची. झाडाची मुळं मजबूत करणं म्हणजे आपले पेशी मजबूत करणं, पेशी मजबूत करण्यासाठी सिलिकॉन लागतो. तर अशा प्रकारे याच्यावर विषय वाढवत गेला तर खूप हे, कारण बॅक्टेरियल विल्ट, फ्युजेरियम विल्ट आणि नेमेटोड हे तिन्ही एक, एक इतके भयंकर आजार आहे की ते एकदा लागल्यानंतर ग्रासल्यानंतर ते सोडत नाही झाडाला. आणि फ्युजेरियम तर खूप अवघड आहे. आणि जर तुम्ही पाट पाणी देत असेल आणि फ्युजेरियम जर पहिल्या झाडाजवळ लागला असेल तर तो शेवटच्या झाडापर्यंत वाहत जातो, ही आपल्याला काळजी घ्यायची. त्यामुळे एकदा आल्यानंतर ती उपटून टाका झाड. म्हणजे जर मी आता विषय बोलवत गेलो तर अर्धा घंट्याचा व्हिडिओ होईल.
पण ठीक आहे, मी तुम्हाला जेवढं एक्सप्लेन करायचं होतं तेवढं व्यवस्थित एक्सप्लेन केलंय. त्यामुळं जो काही मी तुम्हाला उपाय सांगितलाय तो तुम्ही अंमलात आणा. पहिली गोष्ट, जो तुम्हाला उपाय सांगितला ओळखायचा तो पहिले ओळखा की झाड कशानं सुकलंय, बॅक्टेरियानं सुकलंय, नेमॅटोडनं सुकलंय की विल्टनं सुकलंय, म्हणजे बॅक्टेरियलमुळे सुकलंय किंवा फ्युजरमुळे सुकलंय. बॅक्टेरियानं जर सुकलं असेल तर पाण्याचं त्याची टेस्ट करा चांगले शुद्ध पाण्यामध्ये, त्याच्या जर ते सिक्रेशन आलं तर बॅक्टेरियल, सडलं तर तुमचं फ्युजेरियम, आणि गाठी असेल मुळावर तर तुमचा नेमॅटोड. त्याच्यानुसार लक्षणानुसार उपाय करा. आणि माझी जर एवढी विनंती असेल तर लक्षणं येण्या अगोदरच जर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह गोष्टी केल्या, मल्चिंग चांगला वापरला, पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं, वारंवार मी तुम्हाला सांगतोय पाणी नियोजन आणि झाडाला स्ट्रॉंग न्यूट्रिशनल मॅनेजमेंट जर केलं, खाना जर चांगला दिला, जर आपण चांगलं खाल्लं, आपण चिकन मटन मच्छी खाल्ली, चांगलं स्ट्रॉंग प्रोटीनयुक्त जर जेवण केलं तर सर्दी ताप पडसं खोकला कोणताच रोग आपल्याला होत नाही, आला तरी तो आपलं काही उखाडत नाही. तशा प्रकारे झाडाचं असतं, तुम्ही जर त्याला कमजोर ठेवलं, त्याला लहान बाबू केलं आणि त्याला काचासारखं जर ठेवलं त्याला शंभर टक्के रोग लागणार आणि त्याचं नियंत्रण होणार नाही. त्यामुळे मग मी तुम्हाला सांगतो हजार वेळा टोमॅटो डिशनमुळं की ते झाड आहे ते बी, त्याला बी ह्युमन बिईंग म्हणू शकतो आपण, त्याला ते बी जिवंत आहे, त्याला लहान लेकरासारखी काळजी घ्या तरच ते आपल्याला उत्पादन देईल, अन्यथा ते कधी आपल्याला दगा देईल आणि आपलं नुकसान होईल सांगता येत नाही. चला तर मी आजचा व्हिडिओ इथं था-, थांबवतो. तुम्ही ग्रुपला जॉईन करा आणि इतर शेतकऱ्यांना हे व्हिडिओ शेअर करा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमच्यामुळे जर एखाद्या शेतकऱ्याचा फायदा होत असेल तर तोही आपला शेतकरी बांधव आहे. काय होतं त्याचं गेलं आणि माझं येईल हे कधी विचार सरणी ठेवू नका टोमॅटो शेतीमध्ये, कारण तोही शेतकरी, तोही अन्नदाता आहे, तुम्ही अन्नदाता आहे, अन्नदाताच एकमेकांचं सहाय्य करू शकतो. तर मी जेवढं सांगितलं व्हिडिओमध्ये, जेवढी बडबड केली असेल म्हणजे तुमच्या अनुषंगानं जर बडबड असेल तर बडबड समजू द्या, पण मी तुम्हाला जीवतूनच प्रत्येक विषय सांगत असतो, तुमच्यासमोर मांडत असतो. तर फ्युजर विल्टला शंभर टक्के तुम्ही कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करा, पाण्याचं नियंत्रण सगळ्या गोष्टी असू द्या. आजचा व्हिडिओ थांबतो, पुढचा व्हिडिओ माझा प्रयत्न असेल की व्हायरसवर घेऊन येईल, कारण व्हायरसचं खूप प्रमाण अति वाढलंय, शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय. तर नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्रिप्शन करून ठेवा आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा. धन्यवाद मंडळी, राम राम. तुमचा दिवस शुभ.